नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे sathe kararaची मुदत. आता sathe kararaची मुदत असावी का नसावी का, किती असावी, मुदत संपली तर काय, या सगळ्या उपप्रश्नांचा आपण विचार करूया. पण त्याच्या आधी साठेकरार का केला जातो हे आधी समजून घेऊया. सर्वसाधारणतः जेव्हा एखाद्या मालमत्तेच्या हस्तांतरणाचा व्यवहार हा एक तर व्यवहाराकरता किंवा कायदेशीर तरतुदींच्या पूर्ततेकरता टप्प्याटप्प्याने केला जातो, तेव्हा सर्वसाधारणतः पहिल्या टप्प्यात साठेकरार आणि दुसऱ्या टप्प्यात खरेदी खत केलं जातं. म्हणजे व्यवहारापैकी काही रक्कम देऊन साठेकरार केला जातो, त्याच्यानंतर उर्वरित व्यवहाराची पूर्तता झाली किंवा कायदेशीर बाबींची पूर्तता झाली की खरेदी खत करण्यात येतं आणि खरेदी खत झालं की मालमत्ता हस्तांतरित होते. sathe kararaने कोणाचीही मालमत्ता कोणाच्याही लाभात हस्तांतरित होत नाही. हे एकदा लक्षात घेतलं की आता sathe kararaची मुदत किती असावी आणि किती नसावी या संदर्भात आपल्याकडे कोणतीही स्पष्ट कायदेशीर तरतूद नाही. साहजिकच sathe kararaची मुदत किती असावी किंवा किती नसावी हे त्या करारात सामील पक्षकारांनी ठरवायचं आहे. पण एक मात्र नक्की की sathe kararaला मुदत असणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण जर त्या sathe kararaमध्ये मुदत लिहिलेलीच नसेल तर तो करार अंतहीन काळापर्यंत लटकून राहील. व्यवहाराची पूर्तता समजा कोणी केलीच नाही, कायदेशीर बाबींची पूर्तता कोणी केलीच नाही, तर त्यामध्ये मुदतीचं बंधन नसल्यामुळे त्या करारातील पक्षकार अनंत काळापर्यंत लटकून राहायची शक्यता आहे. म्हणून sathe kararaमध्ये मुदत ही लिहिलीच पाहिजे. आता मुदत किती लिहिली पाहिजे, तर एकंदर आपल्या व्यवहाराचे टप्पे काय आहेत किंवा ज्या कायदेशीर बाबींची पूर्तता करायची आहे त्याला किती वेळ लागेल, ह्या गोष्टींचा एक अंदाज घेऊन आपण ती मुदत लिहू शकतो. आता पुढचा मुद्दा येतो की मुदत संपली तर काय, याचा सुद्धा विचार साठेकरार करतानाच केला पाहिजे. एखाद्या sathe kararaची मुदत संपली आणि त्याच्यानंतर ठराविक मुदतीत खरेदी खत नाही झालं तर त्याच्याकरता वाढीव कालावधीकरता दंड आकारणे, ज्याला आपण पेनल्टी म्हणतो तसं करणं, किंवा त्यानंतर सुद्धा ठराविक काळामध्ये जर काही हालचाल झाली नाही तर साठेकरार रद्द करून टाकायची तरतूद त्यामध्ये असली पाहिजे. कारण नुसती मुदत लिहिली आणि मुदत संपल्यानंतर काय हे जर लिहिलं नसेल तर त्या प्रकारे सुद्धा तो करार तसा अर्धवटच राहतो आणि त्याच्या आधारे तुम्हाला न्यायालयातनं विशेष काही लाभ मिळू शकत नाही. आता जेव्हा एखाद्या sathe kararaची मुदत संपते तेव्हा काही वेळेला दोन्ही पक्षकार एकत्र येऊन त्याची मुदत वाढ करू शकतात किंवा आपल्याला हा व्यवहार जमत नाहीये असं ठरवून ते उभयता येऊन रद्द सुद्धा करू शकतात.
तसं झालं तर आपल्याला न्यायालयात येण्याची आवश्यकता नाही. पण गडबड कुठे होते, जेव्हा एखादी व्यक्ती करार रद्द करायला तयार असते आणि त्याला दुसऱ्या व्यक्तीचा विरोध असतो तेव्हा खरी गडबड होते. मग अशा परिस्थितीत ज्या व्यक्तीकडे त्या करारातील तरतुदींच्या आधारे करार रद्द करून मागण्याचा अधिकार आहे त्याने सक्षम न्यायालयात ते सुद्धा मुदतीमध्ये दावा दाखल करणं गरजेचं आहे. कारण नुसती शर्त लिहिली म्हणजे तो साठेकरार आणि त्याची नोंदणी आपोआप रद्द झाली असं होत नाही. त्याच्याकरता एकतर रद्द लेख तरी झाला पाहिजे किंवा सक्षम न्यायालयाकडनं तो साठेकरार रद्द बातल तरी ठरला पाहिजे. या दोनपैकी एक गोष्ट होत नाही तोवर तो साठेकरार कायद्याने कायम राहतो आणि कोणी त्या मालमत्तेचा शोध घेतला तर त्याच्यात इंडेक्स टू मध्ये तो दिसत राहतो. म्हणून साठे कराराच्या मुदती संदर्भात या महत्त्वाच्या गोष्टींची आपण नेहमी काळजी घ्यावी. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या वडिलोपार्जित मालमत्तेचा व्यवहार बहिणीला वगळून जर करण्यात आला तर काय करायचं? आता बरेचदा काय होतं, वारसांपैकी काही वारसांची नावं महसूल अभिलेखात, मग तो सातबारा असेल किंवा प्रॉपर्टी कार्ड असेल, त्याच्यात लावली जात नाही आणि मग त्याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन नाव नसलेल्या वारसांना वगळून या मालमत्तेचे व्यवहार उरलेले वारस करून टाकतात. अशा वेळेला ज्या वारसांना वगळलेलं आहे त्यांना जर त्या मालमत्तेमधला आपला हक्क पुनर्प्रस्थापित करायचा असेल किंवा जो काही व्यवहार झाला त्यातला आपला हक्क किंवा हिस्सा परत मागून हवा असेल तर त्या कराराला आव्हान देणं हे क्रमप्राप्त आहे. ह्या सगळ्या प्रक्रियेचा विचार करताना सुद्धा आपण म्हणजे आपलं नाव न लागल्याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन किती व्यवहार आजपर्यंत झालेले आहेत, त्याला किती कालावधी लोटलेला आहे, त्या मालमत्तेची स्थिती आज काय आहे, त्यात काही तृतीय पक्षीय हक्क स्थापन झालेत का, झाले असतील तर ते काय स्वरूपाचे आहेत, हे सगळं आव्हानित करायचं तर त्याच्याकरता जी मोठी लढाई लढायला लागेल त्याला आपली तयारी आहे का, आपला लढा हा मुदतीत आहे का, या सगळ्या गोष्टींचा आधी विचार करणं आवश्यक आहे. कारण केवळ एखादा दावा करता येतो किंवा दाखल करून घेतात म्हणजे तो दावा तुमच्या बाजूने निकाली लागेल असं नाही. आणि वैयक्तिक माझं तरी मत असं आहे की जी लढाई जिंकायची आपल्याला शाश्वती नाहीये किंवा किमान पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शक्यता वाटत नाहीये, ती लढाई सुरू न करणं हे कधीही श्रेयस्कर असतं. म्हणून बहिणीला किंवा कोणत्याही वारसाला जेव्हा वगळलं असेल, त्याला बराच कालावधी लोटला असेल आणि त्या मालमत्तेमध्ये एकामागून एक अनेक व्यवहार झाले असतील तर त्या सगळ्याचा आधी अभ्यास करावा. गरजेप्रमाणे तुमचे कायदेशीर सल्लागार किंवा वकील यांचा त्या संदर्भात सल्ला घ्यावा आणि मग पुढे जायचं का, जायचं तर कोणता मार्ग हे आपण ठरवू शकतो.
पुढचा प्रश्न आहे, एखादा फेरफार नोंदवताना संबंधितांना नोटीसच दिली नाही आणि तो फेरफार मंजूर करून टाकला तर काय करायचं? आता फेरफार मंजूर करणं आणि त्या अनुषंगाने सातबारावर त्याचा अंमल देणं याची एक ठरलेली प्रक्रिया आहे आणि या त्या प्रक्रियेमध्ये संबंधितांना नोटीस पाठवून त्यांची हरकत आणि ना हरकत मागवणं हे अपेक्षित आहे. मात्र काही वेळेला ठरवून किंवा जाणून बुजून किंवा अजाणतेपणी संबंधितांना नोटिसा बजावल्या जात नाहीत आणि परस्पर फेरफार करून टाकले जातात. मग असा परस्पर फेरफार केल्यामुळे ज्या संबंधिताचं नुकसान झालं असेल त्याने काय करायचं? तर याच्यात दोन शक्यता आहेत. एक म्हणजे जर असा फेरफार हा कोणत्याही नोंदणीकृत करारासंदर्भात नसेल तर त्याच्याकरता आपण महसुली न्यायालयात दाद मागू शकता आणि तो फेरफार रद्द करून घेऊ शकता. पण समजा असा फेरफार एखाद्या नोंदणीकृत कराराबद्दल असेल तर फक्त महसुली न्यायालयामध्ये दाद मागून उपयोग होत नाही, कारण कोणत्याही कराराची कायदेशीर वैधता ठरवण्याचे अधिकार त्या महसुली न्यायालयाला नसतात. साहजिकच जेव्हा व्यवहार करार विशेषतः नोंदणीकृत करार होतात तेव्हा आधी त्याला सक्षम न्यायालयात दावा दाखल करून आव्हान देणं गरजेचं असतं आणि जर तो करारच सक्षम न्यायालयाने रद्द ठरवला तर त्या कराराची नोंद घेणारी फेरफार नोंद रद्द करून घेणं ही काही फार मोठी कठीण किंवा विशेष गोष्ट राहत नाही. पण ह्या सगळ्या करता नक्की कुठला फेरफार झालाय, त्याने आपल्याला का वगळलंय, त्याने आपलं नक्की काय नुकसान झालंय आणि नक्की जे झालंय त्याला आव्हान द्यायचं तर ती अधिकारिता कोणाकडे आहे, ते अधिकार कोणाकडे आहेत, या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं समाधानकारकपणे आपल्याला मिळत नाहीत तोवर आपण घिसाडघाईनी कोणतीही कार्यवाही सुरू करू नये, नाहीतर त्यात तुम्ही लावलेला मेहनत, वेळ आणि पैसा वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी याबाबतीत काय करता येईल, काय करता येणं शक्य आहे, कुठे केलं पाहिजे या संदर्भात तज्ज्ञ वकील किंवा आपले कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांचं मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुम्ही योग्य मार्गावर वाटचाल कराल आणि चुकीच्या मार्गावर जाण्याची शक्यता ही आपोआप कमी होईल. धन्यवाद. गेल्या महिन्यामध्ये मी वीस जानेवारीला पुण्यात आलो होतो आणि या महिन्यामध्ये आता मी तीन फेब्रुवारीला पुण्यात येणार आहे. तर आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेज करावा आणि तिथून पुढची सगळी माहिती आपल्याला व्हॉट्सॲपद्वारे कळवण्यात येईल. धन्यवाद.